जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरित्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनलताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरीत्र कथा अमृतसार अध्याय बारावा. काशी क्षेत्री संन्यास श्री गुरु शिष्य परंपरा. ओम श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नरहरीला त्याच्या अंबामातेने संन्यास न घेण्याविषयी अनेकवार विनविले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. नरहरी तिला समजावीत म्हणाला, माते, तू मला थांबण्याचा आग्रह करीत आहेस, पण शरीर हे क्षणभंगूर आहे, संपत्ती अशाश्वत आहे. मनुष्याला मृत्यू कधी येईल हे सांगता येणार नाही. म्हणून हा देह आहे तोपर्यंत धर्मसंग्रह करावा. माणसाचे केव्हा काय होईल हे सांगता येणार नाही. मनुष्याचे आयुष्य क्षणाक्षणाला कमी होत असते. वृक्षाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे हे आयुष्य आहे. हे कधी गळून पडेल सांगता येणार नाही. समुद्राकडे धावणारी नदी मागे फिरत नाही, त्याप्रमाणे आयुष्य परत मिळत नाही. म्हणून मनुष्याने प्रत्येक क्षण पुण्यकर्मांनी सार्थकी लावावा. मूर्ख लोकांना मात्र हे समजत नाही. ते आयुष्यभर बायका, मुले, घरदार, संपत्ती यातच गुंतून पडतात. ज्याला यमप्रिय आहे त्याने खुशाल संसारात नाहीतर आळसात आयुष्य घालवावे. पण ज्याला आत्मज्ञान हवे आहे, मोक्ष मुक्ती मिळवायची आहे, त्याने विलंब न लावता धर्मसाधना करावी. मी तेच करणार आहे, म्हणून तू मला अडवू नकोस.
नरहरीने केलेला हा उपदेश ऐकून त्याच्या आईवडिलांना व तेथे असलेल्या लोकांना मोठे आश्चर्य वाटले. आपला मुलगा इतक्या लहान वयात जीवनाचे केवढे तत्त्वज्ञान सांगतो आहे हे पाहून आईवडिलांना धन्यता वाटली. अंबा नरहरीला म्हणाली, बाळा, तू आमचे कुलदैवत आहेस. मला चार पुत्र होतील असे तू वचन दिले होते. तू म्हणालास यावर माझा विश्वास आहे, पण तू जातो म्हणतोस त्याला मी काय करू? माझी तुला एक विनंती आहे. मला एक पुत्र होईपर्यंत तू आमच्याजवळ राहावेस, मग मी तुला जाण्याची परवानगी देईल. माझा शब्द तू मोडशील तर मी प्राणत्याग करीन. यावर नरहरी हसून म्हणाला, माते, माझे बोलणे सत्यमान. तुला एकच काय, दोन पुत्र होईपर्यंत मी तुमच्याजवळ राहील. तुला दोन पुत्र झाले की मग मी थांबणार नाही. मी एक वर्षभर तुमच्याजवळ राहतो. मग नरहरी एक वर्ष आई वडिलांच्या जवळ राहिला. सात वर्षांचा नरहरी सर्वांना वेद शिकवू लागला. सात वर्षांचा हा मुलगा चार वेद शिकवितो हे पाहून लोक थक्क झाले. मोठमोठे विद्वान नरहरीचे शिष्य बनून वेद शिकू लागले. स्वतःला षटशास्त्री समजणारे लोकही नरहरीकडे वेद शिकण्यासाठी येऊ लागले. त्यामुळे नरहरीची कीर्ती सर्वदूर पसरली. हे पाहून आईवडिलांना मोठी धन्यता वाटू लागली. काही दिवसांनी अंबा गरोदर राहिली. नवमास पूर्ण होताच तिला जुळे पुत्र झाले. नरहरीचा आशीर्वाद खरा ठरला. सद्गुरूंचे वचन खोटे कसे ठरेल? पुत्रप्राप्तीने आईवडिलांना अतिशय आनंद झाला. एक वर्षाची मुदत पूर्ण होताच नरहरी मातेला म्हणाला, माते, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझे दोन्ही हे पुत्र शतायुषी होतील. तुला दोन पुत्र व एक कन्या होईल. ते तुम्हाला सुखात ठेवतील. तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहाल, आनंदात नांदाल. तुमचे पुत्र आयुष्यभर तुमची उत्तम सेवा करतील. तुम्ही माझे स्मरण करताच मी तुम्हाला भेटेन. तुम्ही जन्मोजन्मी शिवाची आराधना केली आहे, त्याची भावभक्तीने प्रदोषपूजा केली आहे. सुख समृद्धी, यश, कीर्ती, इहलोकी सौख्य व परलोकी मोक्षमुक्ती, कुळात सत्पुरुषाचा जन्म हे शिवभक्तीचेच फळ आहे. हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आता मी तीस वर्षांनी येऊन भेटेन. आता मला जाण्याची परवानगी द्यावी. सर्वजण नरहरीच्या पाया पडले. सर्वांच्या मनात त्याच्याबद्दल अपार श्रद्धा, प्रेम, कौतुक होते, आदर होता. सर्वजण त्याला वंदन करून आपापल्या घरी गेले. नरहरी काशीला निघाला. माधव व अंबा त्याला निरोप देण्यासाठी गावाच्या वेशीपर्यंत गेले. तेथे नरहरीने त्या दोघांना श्रीपाद श्री वल्लभ व श्री दत्तात्रेय रूपात दर्शन दिले. त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी त्याला साष्टांग नमस्कार केला. नरहरी बदरिकाश्रमाकडे निघाला, पण त्या अगोदर तो काशीला गेला. तेथे त्याने काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. तेथे त्याने अत्यंत खडतर तपश्चर्या केली. नरहरीची तपश्चर्या, योग साधना, त्याची संन्यासवृत्ती इत्यादी पाहून त्या काशी क्षेत्रातील मोठमोठ्या तपस्व्यांना मोठे नवल वाटले. अनेक लोक त्याचे दर्शन घेण्यासाठी येऊ लागले. तेथे कृष्ण सरस्वती नावाचे एक वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपस्वी होते. ते नरहरीची लक्षणे पाहून इतर तपस्व्यांना म्हणाले, हा नरहरी बाल असला तरी हा महातपस्वी आहे. हा परमज्ञानी असून जगतवंद्य सत्पुरुष आहे. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. याने संन्यास घेतला तर या कलियुगात लोप पावलेल्या संन्यास धर्माचे पुनरुज्जीवन होईल. हा लोककल्याण करणारा आहे. याच्या दर्शनाने पतित लोक पावन होतील.
याने इतरांना संन्यास दीक्षा दिली तर परमार्थ साधनेत आवश्यक असे बुद्धीचे स्थैर्य प्राप्त होईल. यासाठी याने अगोदर स्वतः संन्यास घ्यावयास हवा, असे कृष्ण सरस्वतींनी सांगितले असता सर्व संन्यासी तपस्वी नरहरीला भेटून म्हणाले, या कलियुगात संन्यास घेणे निषिद्ध मानले जाते. हे अत्यंत अयोग्य आहे. पूर्वी शंकराचार्यांनी संन्यास धर्माला प्रतिष्ठा मिळवून दिली होती. तेच कार्य आता तुम्हाला करावे लागणार आहे. यासाठी तुम्ही ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. नरहरीने ही विनंती मान्य करून श्री सरस्वतींच्या विधिवत संन्यास दीक्षा घेतली व ते श्री नृसिंह सरस्वती झाले. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारकाने त्यांना विचारले, नरहरी म्हणजे साक्षात त्रयमूर्ती दत्तात्रेयांचे अवतार. ते गुरूंचेही गुरु जगद्गुरू असताना त्यांनी दुसरा गुरु का केला? यावर सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूचा अवतार असलेल्या श्रीरामांनी वसिष्ठांना गुरु केले. त्याचप्रमाणे भगवान योगेश्वर श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केले. यामुळे गुरुपदाची प्रतिष्ठा वाढली. गुरु शिष्य परंपरा अबाधित ठेवली गेली. हेच कार्य नरहरीने केले. नामधारकाने विचारले, हे कृष्ण सरस्वती कोण? त्यांची गुरुपरंपरा मला सांगा. सद्गुरूंचे ना नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, त्यांचा मूळ गुरु भगवान शंकर. त्यांनी विष्णूला उपदेश केला. विष्णूंचा शिष्य ब्रह्मदेव, त्यांचा शिष्य वसिष्ठ. या क्रमाने शक्ती, पराशर, व्यास, शुक्राचार्य, गौडपादाचार्य, आचार्य गोविंद शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिंहगिरी, ईश्वरतीर्थ, नृसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यारण्य विद्यातीर्थ, मलियानंद, देवतार्थ, सरस्वती, सरस्वती यादवेंद्र अशी ही श्रेष्ठ गुरुपरंपरा आहे. कृष्ण सरस्वती हे यादवेंद्रांचे शिष्य.
नरहरीने कृष्ण सरस्वतींपासून संन्यास दीक्षा घेतली. त्यांना नृसिंह सरस्वती असे नाव देण्यात आले. नृसिंह सरस्वतींनी काशीक्षेत्री काही दिवस राहून अनेकांना संन्यास दीक्षा दिली व ज्ञानदानाचे मोठे कार्य केले. मग ते बदरिकाश्रमाकडे गेले. त्यांना अनेक शिष्य मिळाले. मार्गात त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतले. संगमाचे दर्शन घेऊन ते प्रयागक्षेत्री गेले. प्रयागक्षेत्री असताना त्यांना माधव नावाचा ब्राह्मण भेटला. त्याला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून संन्यास दीक्षा दिली असता त्याला माधव सरस्वती असे नाव दिले. सरस्वती गंगाधर हे गुरुचरित्र सांगित आहेत. याचे श्रवण केले असता चारी पुरुषार्थांची प्राप्ती होते. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील काशीक्षेत्री संन्यास श्री गुरु शिष्य परंपरा नावाचा अध्याय बारावा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू. आध्यात्मिक रहस्य. जीवाला लघु हो म्हणणे जरा निष्ठुरतेचे व अपमानाचे वाटण्याचा संभव आहे. म्हणून वेदशास्त्रांनी जीवाला तू विविध तापातून बंधनातून मुक्त होण्यासाठी गुरुला शरण जा अशी प्रेमाची आज्ञा दिली आहे. लघु होणे म्हणजे थट्टा नव्हे. प्रत्येकाला गुरुत्व म्हणजे हवा असतो, लघुत्व म्हणजे लहानपणा नको असतो. ज्ञानेश्वरांनी धाकुटो होईजे ते जवळीक माझी हे वर्म सांगून ठेवलं. दुसऱ्याला गुरुत्व दिले की आपल्याकडे लघुत्व आपोआपच येते. लस साधण्याकरिताच गुरुसेवा केली पाहिजे. गुरुची यात्रा निवालिका पाळली पाहिजे. आज्ञापालनाने अहंता आपोआप नाहीशी होते. अहंता नाहीशी होणे म्हणजे लघु होणे, नम्र होणे. अहंकाराबरोबरच ममकारही पळून जी अह आणि मम यांचा मुख्य संसार होय.
संसार म्हणजे घरदार, बायको मुले नव्हेत. संसाररूप सर्पाचे अहम व मम हे दोन दात आहेत. जे लोक हे दोन विषारी दात पाडून टाकतील त्यांना भवसर्पाचे भय न राहता ते गारुड्याप्रमाणे संसार सर्पाशी सुखाने क्रीडा करू शकतात. मी व माझे यातून सुटणे म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यात न सापडणे, त्यातून सुटणे. ती दोन्ही मिथ्या आहेत हे विवेकाने कळल्यावर जन्म मरणाची संसाराची भीती राहत नाही. असे झाल्यावर तुझा गर्भवासी सुखे घालावे आम्हासी असे मागण्याचा अधिकार येतो. श्री एकनाथ भागवतात म्हटले आहे, अहम देह ते समूळ मिथ्या, अहम नारायण हे सत्य तत्वता. ऐशी भावना दृढ भाविता, ते भावना आणतोता अभिमान विरे. देहींची कर्म अदो होती, मी करता म्हणता ते बापती. भक्ता सर्व की अनहंत कृती, परमात्म प्रतीती भजन योगे. म्हणजे मी पणा हा देहांहंता जाणे फार कठीण आहे. ती गुरुसेवेने व गुरुकृपेनेच जात असते. पूर्वीच्या संतांप्रमाणेच स्वामी विवेकानंद म्हणतात, उन्नतीच्या दिशेने आक्रमण केवळ ग्रंथांच्या सहाय्याने होणे शक्य नाही. एका जीवात्म्याला जे चालन मिळवायचे ते दुसऱ्या जीवात्म्याकडूनच मिळते. ते त्याला दुसऱ्या कोणत्याही जड वस्तूंपासून प्राप्त होत नाही. सारा जन्म आपण ग्रंथांचा अभ्यास केला तर फार झाले, तर आपली बुद्धी जागृत होईल. पण अखेरीस धार्मिक उन्नतीचा एकही पायरी आपण चढलो नाही हे आपल्या लक्षात येईल. आपल्या जीवात्म्याला जे चालन मिळवायचे आहे ते दुसऱ्या जीवात्म्याकडून मिळणे शक्य आहे. तुमचा गुरु तुम्हाला भेटेपर्यंत तुम्हाला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होणार नाही.
या तत्वास अनुसरून व सर्वसामान्य लोकांस उदाहरण देऊन समजावण्यासाठी श्री नृसिंह सरस्वती तसेच श्रीराम, श्रीकृष्ण वगैरे अवतारी पुरुषांनीही गुरु केले. दासबोधात श्री रामदास म्हणतात, श्री रामकृष्ण आदी करुनी अतितत्पर गुरुमजनी, सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले. न करिता वेदाभ्यास अथवा श्रवण सायास, प्रत्येविन सौरस श्री सद्गुरु कृपा. अशा प्रकारे हा अध्याय इथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.